जिल्हा परिषदेतील बदल्यासंदर्भात इन सोलापूर न्यूज चॅनलनं आवाज उठवताच अर्थ आणि बांधकाम विभागात सुद्धा लवकरच बदल दिसून येतील असं सुतोवाच CEO Kuldeep जंगम यांनी केलं.
जिल्हा परिषदेच्या अर्थ आणि बांधकाम विभागात गेल्या अनेक वर्षांपासून ठाण मांडलेल्या कर्मचाऱ्यांबाबत इन सोलापूर न्यूज चॅनलच्या बातमीपत्रातून आवाज उठवताच एकच खळबळ उडाली. संबंधित कर्मचारी कुणाच्या आशीर्वादानं, कोणत्या कारणानं 10-10 वर्षे एकच खुर्ची सांभाळत आहेत असा सवाल देखील उपस्थित करण्यात आला होता. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी नुकतीच जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत, सामान्य प्रशासन, आरोग्य आणि इतर विभागांच्या प्रशासकीय बदल्या अतिशय पारदर्शकपणे केल्या. या बदल्यांबाबत सर्व स्तरातून मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचं कौतुक देखील झालं. त्यानंतर अर्थ आणि बांधकाम विभागातील बदल्यांसंदर्भात मात्र निर्णय झाला नाही. यामुळं जिल्हा परिषदेत इतर विभागाला एक न्याय आणि अर्थ विभागाला वेगळा न्याय का, अशी चर्चा जोर धरू लागली आहे. शासनाच्या GRनुसार एखादा कर्मचारी किती दिवस एखाद्या विभागात कार्यरत राहावा याला कालमर्यादा नमूद करण्यात आली आहे. असं असताना सोलापूर जिल्हा परिषदेच्या अर्थ तसंच बांधकाम विभागात मात्र 10 ते 15 वर्षे एकाच टेबलावर ठाण मांडून काम करणारे कर्मचारी आहेत. इथं मिळणारा मलिदा हा सर्वश्रुत मानला जातो. इकडं याबाबत मुख्य व लेखा वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे या आपल्या विभागातील कर्मचाऱ्यांच्या बदल्यांबाबत मौन बाळगून आहेत. दुसरीकडं अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील याही अर्थ विभागातील बदल्यांबाबत शांत आहेत. कोणीही याबाबत प्रशासन प्रमुख म्हणून भूमिका घ्यायला तयार नाही. अर्थ विभागात HT Mhetras यांची एकाच ठिकाणी 11 वर्षे सेवा सुरू आहे. असंच उदाहरण याच विभागातील DS Ghodke यांचं, 8 वर्षे एकाच खुर्चीवर. इकडं UK Rajguru 1 जानेवारी 2020 ते आज अखेर एकाच ठिकाणी काम करत आहेत. MA Mulla यांची बांधकाम विभागात अशीच आश्चर्याची कारकीर्द राहिली. एकच कर्मचारी एका विभागात एकाच पदावर इतकी वर्षे सेवा कशी काय बजावू शकतात? या मंडळींना बदलीचा नियम का लागू होत नाही असा प्रश्न पडतो. RB Habbu सन 2014पासून आजतागायत याच विभागात कामाला आहेत, म्हणजेच 11 वर्षे तिथंच काम करतात. DM Mhetre अर्थ विभागात 5 नोव्हेंबर 2015ला रुजू झाले. आजपर्यंत बदलीनं त्यांना शिवलं देखील नाही. बांधकाम विभागाकडील RM Ghule हे 8 वर्षे याच विभागात काम करतात. अर्थ विभागातील SS Pukale 8 वर्षे झाली एकाच खुर्चीवर आहेत. याच विभागातील SB Kharade सलग 6 वर्षे आपलं कामकाज पाहतात. 5 वर्षे झाली BB Pasbule अर्थ विभागातील आपल्या खुर्चीवर ठाण मांडून आहेत. प्रशासन प्रमुख म्हणून संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकारी बदल्यांबाबत काही बोलायला तयार नाहीत. मात्र इन सोलापूर न्यूजच्या बातमीची गंभीर दखल घेत आता CEO Kuldeep जंगम यांनी महत्त्वाचं सुतोवाच केलं आहे. ज्याप्रमाणे अन्य विभागात बदल्या झाल्या, ज्या पद्धतीनं विविध विभागात आपण पारदर्शकता आणतो आहे, तसंच चित्र अर्थ आणि बांधकाम विभागात सुद्धा दिसून येईल असं CEO Kuldeep जंगम यांनी म्हटलंय. यामुळं पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. म्हटल्याप्रमाणे कुलदीप जंगम हे कोणतं पाऊल उचलतात, कशाप्रकारे आणि कोणाकोणाच्या बदल्या यातून होतील, कशाप्रकारे अर्थ आणि बांधकाम विभागात पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.